दिवाळी संपली की मग सुरू होतो आपला लग्नाचा सीझन. मग लग्नाच्या सीझन मध्ये लागत असतं शेरवानी, कोटी, त्यानंतर blazer, 3 piece, 5 piece. Men's wear मध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न बघायला मिळतात. म्हणजे बघायलाच नाही, जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल या सीझन निमित्त पैसे जर कमवायचे असेल तर हा बिझनेस तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुम्ही इथे बघू शकता शेरवानी आहे, कुर्ता आहे, फॅन्सी पार्टीवर तुम्हाला या ठिकाणी जे आहे इथेनिक वेअरचं कलेक्शन सुद्धा मिळत असतं होलसेल आणि स्वस्त मध्ये. तर आज तसं सुंदर कलेक्शन घेऊन आली मी, फक्त 999च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे. नेमकं असं कुठलं कलेक्शन आहे जे 999 पासून सुरुवात आहे, चला व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर मंडळी तुम्हाला ब्लेझर फक्त इथे 999 पासून सुरुवात असणार आहे. मी तुम्हाला सांगितलं ना की 999 पासून सुरुवात असणार आहे. हेच ते ब्लेझर आहे जे मी तुम्हाला हायलाइट मध्ये सांगितलं. यामध्ये आपण कलर सुद्धा चेक करणार आहोत. कलर्स पण आपण रॅन्डमली बघूया. कलर दुसरा आहे मस्तपैकी पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला सायझेस वेगवेगळ्या मिळत असतात आणि यामध्ये पॅटर्न्स भरपूर आहे. जर तुम्हाला प्लेन हवं असेल तर तुम्ही प्लेन सुद्धा घेऊ शकता आणि जर तुम्हाला डिझायनर हवं असेल तर तुम्ही डिझायनर सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपण बघणार आहोत ब्ल्यू कलर मध्ये चेक्स पॅटर्न मध्ये खूपच सुंदर तुम्हाला हे ब्लेझर मिळून जाणार आहे आणि हे कलेक्शन सुद्धा तुम्हाला सेट वाईज घ्यायचे. दिवाळी संपली की त्यानंतर लग्नाचा सीझन चालू होतो. महिलांची जवळजवळ शॉपिंग झालेली असते, पण पुरुष मंडळी राहून जातात ना, मग पुरुष मंडळींसाठी खूप सुंदर या ठिकाणी ब्लेझरची जी कॉन्सेप्ट आहे तुम्ही बघू शकता. या ठिकाणी ब्ल्यू कलरचं पण आहे, म्हणजे की वेगवेगळे कलर आपण जर वेअर केले तर खूपच सुंदर. आणि तुमचं जर शोरूम असेल तर शोरूमला चमकवण्याचं असेल, म्हणजे तुमचा विचार असेल की आपलं शोरूम चमकलं पाहिजे, एकदम जबरदस्त दिसलं पाहिजे, तर या ठिकाणी सुद्धा तुम्हाला असं स्वस्तात ब्लेझरचं कलेक्शन मिळतं जे तुम्ही आरामात 4000 5000 पर्यंत सेल करू शकता. आता लिटरली सांगू, एक कस्टमर आलं होतं या ठिकाणी, त्यांचा आम्ही रिव्ह्यू घेतला होता. त्यांना विचारलं होतं की तुम्ही जे पर्चेसिंग केलं होतं, त्यांनी जेव्हा 999 ही प्राइस ऐकली होती ते एकदम शॉक झाले होते. ते म्हटले होते की मॅडम आम्ही जवळजवळ 4 ते 5 हजारात असं नुसतं सिंगल ब्लेझर घेतलं होतं. तर तुम्ही विचार करा बाहेर रिटेल वाले लोक किती कमवत आहे. जर तुम्हाला होलसेलमध्ये असे ब्लेझर हवे असेल तर मी नक्की, माझं पर्सनली मत आहे, तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा आणि एकदा भेट तरी द्या. कारण कसं असतं ना, एकदा जेव्हा मनुष्य डोळ्याने सर्व गोष्टी बघतो तेव्हा जास्त समाधानी होतो आणि मनुष्याला वाटतं की नाही, व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं हमखास बरोबर आम्हाला तेच मिळालं आहे. आणि इथे आल्यानंतर तुम्हाला व्हरायटीज एवढी मिळते की शब्दच नाही, म्हणजे की अनलिमिटेड असंख्य व्हरायटीज तुम्हाला या ठिकाणी मिळत असते. जसं तुम्ही हे कलर चेक करू शकता, हा वेगळाच काहीतरी कलर आहे आणि खूप सुंदर दिसणार आहे. बघा वेगवेगळी चॉईस आहे, वेगवेगळ्या आपल्या पद्धतीने लोकांना जगायला आवडतं. आणि जर तुम्हाला जर व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर तुमच्यासाठी बेस्ट चान्स आहे. पुरुष मंडळींना सांगते मी, या ठिकाणी तुम्हाला ब्लेझर फक्त 999च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे.
आणि जर तुम्ही 3 पीस इथून पर्चेसिंग करणार तर तुम्हाला 2500 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये आहे, जे आपण बाहेर 15,000, 17,000, 18,000 पर्यंत 3 पीस घेत असतो, पण या ठिकाणी फक्त 2500, 2500 रुपयाच्या रेंजच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला 3 पीसचं कलेक्शन मिळणार आहे. त्यानंतर अजून तुम्हाला मी कलर्स दाखवण्याचा प्रयत्न करते. आता बघू शकता खूप सुंदर हा पण कलर आहे. यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटीज आहे, भरपूर कलेक्शन दिले जातात. बल्क वाईज घ्यायचे, सिंगल पीस मिळत नाही. जर तुम्हाला आता लग्नाच्या सीझन मध्ये जर छोटा बिझनेस जर तुम्ही उभा केला ना, तर मी तुम्हाला सांगते लग्नाचा सीझन संपल्यावर सुद्धा तुमचा बिझनेस ग्रो करेल. कारण की 999च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये जर ब्लेझर मिळत असेल तर तुम्ही जर 4 ते 5 हजाराला जर विकाल तर एका ब्लेझर मागे तुम्हाला 2 ते 2.5 हजाराचा फायदा होतो. एवढं लक्षात घ्या मंडळी. कारण जर तुम्हाला कमी वेळात मोठा बिझनेसमॅन व्हायचं असेल तर ब्लेझरचंच कलेक्शन तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट असणार आहे. कारण की लग्नाच्या सीझन मध्ये मोस्टली ब्लेझर जास्त वेअर करत असतात पुरुष मंडळी. या ठिकाणी तुम्हाला 3 पीस आहे, 4 पीस आहे, 5 पीस आहे, हे सुद्धा कलेक्शन मिळत असतात. आपण थोडंसं बॅक साईडला बघूया. या ठिकाणी बघू शकता कलर कॉम्बिनेशन, डिझाईन, पॅटर्न तुम्हाला असंख्य व्हरायटीज मिळते. 3 पीस, 5 पीस, तुम्हाला शेरवानी पाहिजे, कुर्ता पाहिजे, कोटी पाहिजे, जे काही पाहिजे पुरुष मंडळींसाठी. जर दुकान आपल्याला ओपन करायचं असेल आणि दुकानाला जर शोरूम बनवायचं असेल तर मी सांगते 101% गॅरंटी देते म्हणजे या ठिकाणी जी प्राइस आहे ना त्याच्यापेक्षाही डबल रेंज मध्ये तुम्ही हे प्रॉडक्ट सेल करू शकता. आजचं कलेक्शन होतं खूप सुंदर ब्लेझरचा, फक्त 999च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये. तुम्हाला आवडलंच असेल, कारण की एवढं स्वस्त फक्त एकच ब्रँड देतं, मग आवडणं तर गरजेचंच आहे ना म्हणजे. चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.